खावडा टॉवर लाईनला शेतकऱ्यांचा वाढता विरोध, प्रांतांच्या आदेशाला केराची टोपली. bhiwandi तालुक्यातील वीस गावांमधून खावडा ही टॉवर लाईन जात असून सदर टॉवर लाईनचे काम काही ठिकाणी जबरदस्तीने सुरू आहे. त्यातच काही शेतकऱ्यांना मोबदला सुद्धा दिलेला नाही. ज्या शेतकऱ्यांच्या जागेत टॉवरचे काम झाले त्या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झाले आहे. असं असताना सुद्धा सदर कंपनीने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिलेली नाही. त्यातच कमी की काय, सदर कंपनीने काही गावांमध्ये नोटिसा देऊन मोजणीचे काम करणार असल्याचे निदर्शनात आले आहे. काही दिवसांपूर्वीच प्रांत अधिकारी कार्यालयात शेतकरी, खावडा कंपनीचे अधिकारी व शेतकरी यांच्यामध्ये बैठक झाली होती. सदर बैठकीत प्रांत अधिकारी यांनी खावडा कंपनीला तोंडी आदेश दिले होते. सदर आदेशात प्रांत अधिकारी यांनी सांगितले होते की जोपर्यंत शेतकऱ्यांच्या बाधित क्षेत्राचा मोबदला ठरत नाही तोपर्यंत खावडा कंपनी शेतकऱ्यांच्या शेतात कोणतेही काम करणार नाही. असं असताना सुद्धा खावडा कंपनीने खोडसालपणा करून bhiwandi तालुक्यातील साने गावातील शेतकऱ्यांना मोजणीच्या नोटिसा बजावण्यात आले आहेत. सदर नोटिसा पाहून शेतकरी संतप्त झाले असून सदर मोजणीला शेतकऱ्यांचा प्रखर विरोध आहे. जोपर्यंत शेतकऱ्यांच्या बाधित क्षेत्राला योग्य भाव मिळत नाही तोपर्यंत शेतकरी मोजणी करून देणार नाही असा पवित्रा शेतकऱ्यांनी घेतला आहे. inews twenty-eight साठी भिवंडीहून मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊतची रिपोर्ट.